नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से ही उड़ान होती है. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण N M M S परीक्षेमधील इतिहासाची साधने हा घटक अभ्यासणार आहोत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण प्रश्न यामध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. इतिहासाची साधने हा घटक. यामध्ये प्रश्नवाईज आपण पाहणार आहोत. पहिला प्रश्न आपल्या समोर आहे, इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये कोणकोणत्या साधनांचा समावेश करता येईल? ऑप्शन क्रमांक एक आहे वस्तू, ऑप्शन क्रमांक दोन आहे वास्तू, ऑप्शन क्रमांक तीन आहे पदके आणि ऑप्शन क्रमांक डी आहे वरील सर्व. विद्यार्थी मित्रांनो, इतिहासाच्या साधनामध्ये तीन प्रकार पडतात. तर नंबर एक आहे भौतिक साधने, नंबर दोन आहे लिखित साधने आणि नंबर तीन आहे मौखिक साधने. तर आपणाला या भौतिक साधनामध्ये कोणकोणत्या साधनांचा समावेश होतो हा प्रश्न आपल्या समोर आहे. तर आपण इतिहासाची भौतिक साधने कोणकोणते आहेत ते पाहूया आणि नंतर या प्रश्नाचं उत्तर देऊया. चला, इतिहासाची भौतिक साधनं आपल्या समोर दिसत आहेत की इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये वस्तूंचा समावेश होतो. ज्या ज्या काही वस्तू असतील, इमारती असतील, राजवाडे असतील, यांचा इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये समावेश होतो. तसेच पूल असतील, पुलांचाही इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये समावेश होतो. रस्ते असतील, रस्ते जे काही रस्ते असतील वेगवेगळे, त्या सर्व रस्त्यांचा इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये समावेश होतो. तसेच पानपोई, पानपोई या सुद्धा इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये येतात. कारंजे हे सुद्धा इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर पुढे पाहूया आपण की भौतिक साधनं ह्या सर्व वास्तू आल्या, त्यामध्ये राजवाडे आले, जेल आले, हे सुद्धा इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये येते. नाणी हे सुद्धा इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये येतात. पुतळे, जे कोणते पुतळे असतील, आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून प्रश्न विचारला जातो, पुतळे हे इतिहासाच्या कोणत्या साधनामध्ये येतात? तर पुतळे हे इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये येतात. पुढे पाहूया, आगाखान पॅलेस हा इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये येतो. जो आगाखान पॅलेस पुणे येथे आहे तो इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तर आपण पहिल्या प्रश्नाचं उत्तर पाहूया की इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये वस्तू यांचाही समावेश होतो, वास्तू यांचाही समावेश होतो, पदके यांचाही समावेश होतो. तर बरोबर उत्तर आपलं ऑप्शन क्रमांक डी आहे, वरील सर्व हे बरोबर उत्तर आपलं आहे ऑप्शन क्रमांक डी. चला पुढचा प्रश्न पाहूया आपण. प्रश्न दुसरा आपल्या समोर आहे, सेल्युलर जेल कोणत्या ठिकाणी आहे? बघा, सेल्युलर जेल कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक ए आहे अंदमान, ऑप्शन क्रमांक बी आहे निकोबार, ऑप्शन क्रमांक सी आहे मुंबई, ऑप्शन क्रमांक डी आहे पुणे. तर सेल्युलर जेल हे अंदमान या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. दगडावर किंवा भिंतीवर कोरलेल्या लेखाला काय म्हणतात? दगडावर किंवा भिंतीवर कोरलेल्या लेखाला काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक ए आहे ताम्रपट, ऑप्शन क्रमांक बी आहे चैत्य, ऑप्शन क्रमांक सी आहे शिलालेख, ऑप्शन क्रमांक डी आहे विहार. तर बरोबर उत्तर आपणाला विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर आपल्याला नोट डाऊन करायचं आहे. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी शिलालेख. दगडावर किंवा भिंतीवर कोरलेल्या लेखाला शिलालेख असे म्हणतात. पुढचा प्रश्न पाहूया आपण. कोणत्या ठिकाणी असलेल्या आगाखान पॅलेस येथील गांधी स्मारक संग्रहालयात आपणास महात्मा गांधीजीच्या वापरातील अनेक वस्तू असतील, कागदपत्रे असतील आपल्याला पाहायला मिळतात? प्रश्न बघा, कोणत्या ठिकाणी असलेल्या आगाखान पॅलेस येथील गांधी स्मारक, आगाखान पॅलेस येथे गांधी स्मारक आहे, त्या गांधी स्मारकामध्ये आपल्याला महात्मा गांधीच्या वापरातील अनेक वस्तू, कागदपत्रे आपल्याला पाहायला मिळतात. ऑप्शन क्रमांक एक आहे पुणे या ठिकाणी, ऑप्शन क्रमांक बी आहे मुंबई, ऑप्शन क्रमांक सी आहे साबरमती, ऑप्शन क्रमांक डी आहे कोलकाता. चला बरोबर उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. चला पाहूया बरोबर उत्तर आपण या प्रश्नाचं. तर बरोबर उत्तर आहे आगाखान पॅलेस हे पुणे या ठिकाणी आहे. आगाखान पॅलेस पुणे या ठिकाणी ही इमारत आहे आगाखान पॅलेसची. चला पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी लिखित साधन कोणते आहे? खालीलपैकी लिखित साधन कोणते आहे? वृत्तपत्रे, ग्रंथ, चरित्र, ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक सी आहे फॅक्टरी रेकॉर्ड, ऑप्शन क्रमांक डी आहे सर्व बरोबर. तर लिखित साधन कोणते आहेत?
बरोबर उत्तर बघा आपल्यासमोर डिस्प्ले होत आहे. खालीलपैकी लिखित साधन कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व बरोबर आहेत. तर आपल्यासमोर लिखित साधनाचा एक चार्ट आहे. लिखित साधनामध्ये पत्रव्यवहार, तसेच परदेशी व्यक्तीच्या नोंदी, वृत्तपत्रे, चरित्रे, नियतकालिके, फॅक्टरी रेकॉर्ड्स, आत्मचरित्रे, पुस्तके या सर्वांचा समावेश लिखित साधनामध्ये होतो. फॅक्टरी रेकॉर्ड हे लक्षात ठेवा, परीक्षेच्या दृष्टिकोनातून प्रश्न विचारला जातो की फॅक्टरी रेकॉर्ड्स हे इतिहासाच्या कोणत्या साधनामध्ये येते. आत्मचरित्र, चरित्रे, पुस्तके हे सर्व इतिहासाच्या लिखित साधनामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. चला पुढचा प्रश्न पाहूया. लोकहितवादी उर्फ गोपाळ हरी देशमुख यांनी कोणत्या साप्ताहिकातून लिहिलेली शतपत्रे यातून विविध सामाजिक व सांस्कृतिक विषयावर भाष्य केले? तर लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांनी जो साप्ताहिक लिहिलेला आहे त्या साप्ताहिकाचं नाव आपल्याला, ज्यामध्ये विविध सामाजिक व सांस्कृतिक विषयावर भाष्य केलं. तर निबंधमाला ऑप्शन क्रमांक बी आहे प्रभाकर, ऑप्शन क्रमांक सी आहे दीनबंधू, ऑप्शन क्रमांक डी आहे जनता. तर बरोबर उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी प्रभाकर. लोकहितवादी, ज्यांना गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी या नावानं संबोधलं जातं, त्यांनी प्रभाकर या साप्ताहिकातून काय केलेलं आहे, सामाजिक व सांस्कृतिक विषयावर भाष्य केलेलं आहे. तर विष्णू चिपळूणकर यांनी निबंधमाला या साप्ताहिकातून मासिकातून लोकजागृती केलेली आहे. तर आपण पुढे पाहूया. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणते पाक्षिक सुरू केले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणते पाक्षिक सुरू केले? ऑप्शन क्रमांक ए एक आहे बहिष्कृत भारत, ऑप्शन क्रमांक बी आहे जनता, ऑप्शन क्रमांक सी आहे मूकनायक, ऑप्शन क्रमांक डी आहे प्रबुद्ध भारत. तर बरोबर उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मूकनायक हे पाक्षिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिले. ऑप्शन क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या साली बहिष्कृत भारत हे पत्र सुरू केले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या साली बहिष्कृत भारत हे पत्र सुरू केले? ऑप्शन क्रमांक एक आहे एकोणीसशे दहा, ऑप्शन क्रमांक बी आहे एकोणीसशे सतरा, ऑप्शन क्रमांक सी आहे एकोणीसशे सत्तावीस, ऑप्शन क्रमांक डी आहे एकोणीसशे चाळीस. तर बरोबर उत्तर आपल्याला नोट डाऊन करायचं आहे. तर बरोबर उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो एकोणीसशे सत्तावीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत हे पत्र सुरू केलेलं आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. या प्रश्नाच्या दृष्टिकोनातून बघा तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक हे पाक्षिक मूकनायक हे पाक्षिक हे पाक्षिक त्यांनी एकोणीसशे वीस साली सुरू केलं, हे लक्षात ठेवा. मूकनायक हे पाक्षिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे वीस साली चालू केलेलं आहे. तसेच बहिष्कृत भारत हे एकोणीसशे सत्तावीसला सुरुवात केलेलं आहे. आणि त्यांची वृत्तमानपत्र जर बघितलं वृत्तपत्र जर बघितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जनता आणि प्रबुद्ध भारत प्रबुद्ध भारत ही त्यांची वर्तमानपत्र आहेत, लक्षात ठेवा परीक्षेच्या दृष्टिकोनातून. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न नववा तुमच्यासमोर आहे. स्फूर्तिगीते, लोकगीते, पोवाडे, ओव्या, लोककथा, मेळे, जलसे, कलापथके, मुलाखती, प्रसंगवर्णने ही कोणती साधने आहेत? बघा, इतिहासाची कोणती साधने आहेत? स्फूर्तिगीते, लोकगीते, पोवाडे, ओव्या, लोककथा, मेळे, जलसे, कलापथके, मुलाखती, प्रसंगवर्णने इतिहासाची कोणती साधने आहेत? ऑप्शन क्रमांक ए आहे मौखिक साधने, ऑप्शन क्रमांक बी आहे मध्ययुगीन साधने, ऑप्शन क्रमांक सी आहे भौतिक साधने, ऑप्शन क्रमांक डी आहे लिखित साधने. तर बरोबर उत्तर आपल्याला नोट डाऊन करायचं आहे. चला पुढचा या प्रश्नाचं उत्तर पाहूया. तर बरोबर उत्तर आहे स्फूर्तिगीते, लोकगीते, पोवाडे, ओव्या, लोककथा, मेळे, जलसे ही इतिहासाची मौखिक साधने आहेत. आपल्यासमोर एक चार्ट आहे. मौखिक साधने हे लोकगीते, पोवाडे, लोककथा, प्रसंगवर्णने, मुलाखती, मेळे, जलसे, कलापथके, ओव्या, स्फूर्तिगीते या सर्वांचा इतिहासाच्या मौखिक साधनामध्ये समावेश होतो. चला पुढचा प्रश्न पाहूया. आधुनिक भारताच्या इतिहासाची द्रक स्वरूपाची साधने कोणती? बघा, आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये द्रक स्वरूपाची साधने कोणती आहेत ते आपल्याला ओळखायचं आहे. छायाचित्रे, ध्वनिमुद्रण, चित्रपट, पोवाडे. चला आपण बरोबर उत्तर पाहूया. तर ऑप्शन क्रमांक ए हे बरोबर उत्तर आहे. छायाचित्रे हे आधुनिक भारताच्या इतिहासातील द्रक स्वरूपाची साधने आहेत.
पुढचा प्रश्न पाहूया. इतिहासाची श्राव्य स्वरूपाची साधने कोणती आहेत? श्राव्य स्वरूपाची साधने, तर ऑप्शन क्रमांक ए आहे छायाचित्र, ऑप्शन क्रमांक बी आहे शिलालेख, ऑप्शन क्रमांक सी आहे चित्रपट, ऑप्शन क्रमांक डी आहे ध्वनिमुद्रण. तर श्राव्य स्वरूपाची साधने जर आपण पाहिलं तर ध्वनिमुद्रण ही इतिहासाच्या श्राव्य स्वरूपाच्या साधनामध्ये येते, ऑप्शन क्रमांक डी. चला पुढचा प्रश्न पाहूया. विसाव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार म्हणजे डॅश डॅश होय. विसाव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार म्हणजे डॅश डॅश होय. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी चित्रपट हे विसाव्या शतकातील चित्रपट हे विसाव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा आगळा आविष्कार आहे, ऑप्शन क्रमांक सी. चला पुढचा प्रश्न. इतिहासाच्या साधनामधील डॅश डॅश साधने आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहेत. इतिहासाच्या साधनामधील डॅश डॅश साधने आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहेत. तर बरोबर उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो दृकश्राव्य साधने ही इतिहासाच्या आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहेत. पुढचा प्रश्न आहे, विविध वास्तू वस्तूंचा खालीलपैकी कोणत्या साधनात समावेश होतो? विविध वास्तू वस्तूंचा खालीलपैकी कोणत्या साधनात समावेश होतो? योग्य साधनाचा पर्याय क्रमांक आपल्याला क्लिक करायचा आहे. तर बरोबर उत्तर आहे विविध वास्तू वस्तूंचा इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये समावेश होतो, ऑप्शन क्रमांक डी. पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश यांनी इसवी सन एकोणीसशे तेरामध्ये भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली. एकोणीसशे तेरामध्ये भारतीय चित्रपटाची सुरुवात करणारे खालीलपैकी योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर एकोणीसशे तेरामध्ये भारतीय चित्रपटसृष्टीची सुरुवात करणारे दादासाहेब फाळके यांनी आपल्या भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली, म्हणून त्यांना भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक असे संबोधलं जातं. तर आपण त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती घेऊया. भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक, त्यांचं पूर्ण नाव आहे धुंडीराज गोविंद फाळके. त्यांचा जन्म इसवी सन एकोणीसशे तेरामध्ये सॉरी भा दादासाहेब फाळके यांनी इसवी सन एकोणीसशे तेरामध्ये भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवलेली आहे. तर आपल्याला दादासाहेब फाळके यांची आपल्याला जनक असं संबोधलं जातं. पुढचा प्रश्न पाहूया. मार्च दोन हजार वीस N M M S या एक्झाममध्ये परीक्षेमध्ये पडलेला प्रश्न आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एप्रिल एकोणीसशे सत्तावीसमध्ये कोणते वृत्तपत्र सुरू केले? बघा, व्ही I am P प्रश्न, अशा पद्धतीचे प्रश्न आपल्या परीक्षेमध्ये विचारले जातात. तर बरोबर उत्तर आहे बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र एकोणीसशे सत्तावीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेलं आहे.
पुढचा प्रश्न आहे डिसेंबर दोन हजार एकोणीस मध्ये विचारलेला आहे, विसाव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार कोणता? विसाव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार कोणता? तर बरोबर उत्तर आहे चित्रपट हे विसाव्या शतकातील एक आधुनिक तंत्रज्ञानाचा आगळा आविष्कार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. डिसेंबर दोन हजार अठरा मध्ये परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, खालील वर्तमानपत्रामधील कोणते वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केले नाही? बघा, खालील वर्तमानपत्रामधील कोणते वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेले नाही? जनता, समता, केसरी, मूकनायक. तर केसरी हे वर्तमानपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेलं नाही. जनता, समता आणि मूकनायक हे तिन्ही वर्तमानपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेले आहेत. अशा पद्धतीनं आपण या घटकावर आधारित परीक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व महत्त्वपूर्ण प्रश्नांचा सराव केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.